अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, तुम्हाला माहित आहे का?
हा, माहित आहे.
आता या निवडणुकीत तुमच्या समस्या काय आहेत मतदार म्हणून?
हा, संडास बाथरूम नाही, काय नाही.
तुम्हाला राहायला घर आहे का पक्का?
पक्का नाही घर.
तुम्ही कसल्या घरात राहताय?
पत्र्याचे.
आता या निवडणुकीत मोहिते पाटील आणि भारतीय जनता पार्टी आहे, तर विकासाच्या दृष्टीने तुम्ही कोणाला मतदान करता?
हा.
इकडे इकडे मनात
कुणाला मत देणार बोल ना.
हा, धनुष्याला.
धनुष्यबाण.
हा.
अ, तुम्हाला रेशन मिळतंय?
रेशन मिळत नाही सर.
अ, तुम्ही प- पाठपुरावा केला का त्याचा?
हा, सगळं केलं पण रेशनच मिळत नाही आम्हाला.
अकलूजमध्ये किती दिवस झाले राहताय?
लई दिवस झाले राहिले.
मग तुमच्या काय अडचणी आहेत का?
माझं रेशन कार्ड बंद आहे.
हा, किती दिवसापासून?
आता दोन महिने झालं बंद. फुकटचा माल होता पण बंद झालाय.
हा, हा.
हा.
माझं दोन वर्ष दो वर्ष झाले बंद केले.
हा.
ह्याचं कार्ड होतं माझं, ते बंद केले.
हा.
अवघड याच्यातलं आहे.
ते कार्ड बंद होत नसतं, ते रे माळशिरसला जाऊन ते
करून आलो या, तिथं नाव नोंदून आणलंय, नवीन कार्ड काढून आणलंय.
मावशी.
बंद केलंय.
बोला.
नाहीच म्हणते.
काय नाही, ते गरिबीचं राहिले, मला काय सोय केलं. आपलं नाळा नाही, हा संडास बाथरूम नाही. आपला ते रेशन काढला की दहा वर्ष होऊन गेले, माल बी भेटा. मग गरीब कसा जगाव?
काय उपयोग आहे का भैया सांगा.
तेवढं केलं, एवढं वर्ष
तुमचं काय?
रेशन कार्ड नाही.
झालं. काहीतरी करायला पाहिजे की नाही?
पत्राचं असलं गळक्या पत्रात राहतोय आम्ही, भाड्याने राहते मी. सो आम्ही भाड्याने राहतो, घर स्वतःचा नाही, रेशन बी नाही आणि बाथरूम बी नाही ती.
शौचालय.
हं.
आता विकास व्हावा याकरता तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
भांडलाच देणार आहे म्हणता.
अवघड आहे. कसं राहायचं, चार चार लेकरांनी नवरा बायको.